मी लोकांना विचारलं 70 वर्ष काय गेलं, 70 वर्षात तुम्हाला हे करायला मिळालं 10 वर्ष.
भाजपने या 10 वर्षात काय केलं हे सांगा.
राम मंदिरात लोकांची पोट भरते ती का?
भाजप ही भारतातली लोकशाही संपवायला निघालेला पक्ष आहे.
हे 400 पार म्हणतात ना, ते संविधान बदलून टाकायला लागले
आणि पक्ष फोडाफोडी करून ते त्यांचे घरं भरायला लागलेत, गोरगरीब जनतेला रस्त्यावर सोडलंय ते.
fadanvis महाराष्ट्रात सगळं नासवून ठेवलं.
जेलमध्ये जाण्यापेक्षा भाजप बरा ना.
Congress ला मत टाकणार.
भाजपचा खटला आला. केजरीवाल सारखा मनुष्य, त्याला काय जरूरत आत घालायची?
हे मोहोळमध्ये राष्ट्रवादीचं सगळं चालतंय.
तुमच्या मतदानाची किंमत कमी झालेली आहे.
आहे तोपर्यंत bjp आहे.
काय फायदा राम मंदिरचा?
देशासाठी तर आम्हाला bjpच पाहिजे.
250 रुपये गॅस होता, 1250 रुपये गॅस आहे. काय bjp काम केलं?
bjpचा जो आता खासदार आहे ते आमच्या गावाला म्हणजे माहित सुद्धा नाही कोण खासदार,
माहितच नाही खासदार स्वामी कोण आहे ते.
चहावाल्यानंच काढला देशाचा काटा.
देशाची अर्थव्यवस्था पूर्ण ढासळलेली.
मालकाचं थोडं इकडे जास्त चालतंय, लोक त्यांच्याकडे ऐकणार त्यांचं 100.
बनसोडे स्वामींनी काय काम केलं नाही 2 टर्नला.
ह्या निवडणुकीत आता काय तर बदल व्हायला पाहिजे ना, तर ही हुकुमशाहीकडे जाईल सगळं असं वाटायला.
भाजपनं केली ती, पण Congress नं 50 वर्षात जी कामं केली ती नाकारता येत नाही तिला.
नमस्कार, मी मुकेश. महाराष्ट्र माझाच्या लोकसभेचे ढोल मुद्द्याचं बोल या विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता solapur च्या लोकसभेचा भाग असला mohol या मतदारसंघामध्ये मी या ठिकाणी उभा आहे. खरं तर लोकसभेमध्ये विधानसभेची बांधणी मोठ्या प्रमाणात केली जाते. लोकांच्या मनामध्ये काय आहे हे बघण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो आहे. रोज वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन त्यांच्या प्रतिक्रिया घेण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतोय. खरं तर लोकसभेच्या माध्यमातून विधानसभेची बांधणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केली जाते. खरं तर लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणात वर्चस्व असलेले स्थानिक नेते त्यांचं या ठिकाणी मोठा कार्यभाग या ठिकाणी असतो. या ठिकाणी असलेले rajan patil असतील किंवा रमेश कदम असतील यांच्या कार्यकर्त्याची भूमिका या लोकसभेविषयी काय आहे, त्यांचं मत कोणाला आहे, या सगळ्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहात. खरं तर भाजपनं 2 वर्ष 2 टर्म सोलापूरमध्ये सत्ता घेतली असली तरी पण भाजपची कामं लोकांपर्यंत पोहोचलेत का, सामान्याचे प्रश्न सुटलेत का, हे बघण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. solapur मध्ये Congress ने उमेदवारी जाहीर केली, भाजपनं आज उमेदवारी जाहीर केली नाही. praniti shinde असतील यांच्यामध्ये दौरे चालू केले आहेत. खरं तर या एकूण अनुषंगानं मोहोळकरांचं म्हणणं काय आहे, मोहोळकरांच्या प्रतिक्रिया काय आहेत आणि मोहोळकरांचा कौल काय आहे हे जाणून घेण्यासाठी आज खरं तर मी या mohol ठिकाणी आलो आहे. नमस्कार. लोकसभेची निवडणूक जवळ आली आहे, कसं वाटतंय भाजपचं काम, कसं वाटलं?
भाजपचं काय आता आम्हाला काय दिलं भाजपने?
बर, काय दिलं नाही?
काय दिले सांगा तुम्ही?
काय अपेक्षा होती, काय करायला पाहिजे भाजपनं?
काय म्हणजे काय आहे सांगा आता, कशाला आहे, किती जाहीरला भाव आहे, द्राक्षीला भाव आहे का?
बर, शेतकऱ्यांना नुकसान केलंय.
पाणी आहे का आता? हां, मग पाणी आता सध्या पाणी नाही आम्हाला प्यायला.
बर, पाण्याचं नियोजन केलं नाही होती
मलिकपेठला कुठं आहे आता, येईल का मग पाणी तुम्हीच सांगा.
बर, तुम्हाला कुठलं पाणी उजनीच येते?
उजनीच येते, पण उजनीचं पाणी नियोजन झालं नाही.
बर,
मग आता ह्याच्या आधी सोडून दिलं, आता उन्हाळ्यात पाणी पाहिजे महत्वाचं.
नमस्कार भाई.
नमस्कार, बोला.
भाजपचं सरकार 10 वर्ष संपले आता जवळपास, आता मतदान या ठिकाणी पुढच्या महिन्यात मतदान आहे, काय करणार एक जनता म्हणून?
भाजपने या 10 वर्षात काय केलं हे सांगा अगोदर.
काहीच केलं नाही.
काय केलं?
रस्ता त्यांच्या काय झालं?
रस्ता रस्त्यामध्ये दळणवळण झालं, पण हे गोरगरीब जनतेसाठी काय केलंय त्यांनी?
बर,
पाक जनता मरा लागली, त्याने काय केलं, महागाई वाढवून ठेवली त्याने, काय केलं दुसरं?
हां, बर,
आणि पक्ष फोडाफोडी करून ते त्यांचे घरं भरायला लागलेत, गोरगरीब जनतेला रस्त्यावर सोडलंय त्यांनी, दुसरं काय आहे?
बर, मग आता काय करायचं मग?
काय नाही, आता आमचं महाविकास आघाडी इथं आमचा जो उमेदवार देईल त्याला निवडून द्यायचं.
Congress चा. बर, solapur उमेदवार जाहीर झाला की आता.
प्रणिताई शिंदेला द्यायचं मत.
हां, त्यांच्या पाठीमागे जायचं.
हो.
इथं कसं चालू आहे स्थानिकचं?
स्थानिकचं इथं काय सगळं राष्ट्रवादीचंच आहे इथं बोलबाला जास्त.
राष्ट्रवादी कुठली राष्ट्रवादी? अजित पवारची, शरद पवारची?
आम्ही शरद पवारांना मानतो.
बर,
आता राजन मालक बी पहिले शरद पवार गटातच होते, आता गेलेत त्याने.
पण आता अजित पवार गटात गेली की. हां,
पण याचा उमेदवार जे देतील त्याने सुशीलकुमार शिंदेनंतर आता प्रणिताई शिंदे जायचे तिथं.
काय झालं पाहायला?
जखम झाली.
जखम झाले. लोकसभेची निवडणूक जवळ आली, कसं वाटलं भाजपचा कार्यकाळ 10 वर्षाचा?
कोण भाजप, काय भाजप, कुठला भाजप, काय केलं त्यानं 10 वर्ष?
10 वर्ष सत्ता होती. हां,
नाही, 10 वर्ष काय केलं ते तर दाखवा ना विकास कोणाचा.
राम मंदिर बांधलंय, 370 रद्द केलंय, रस्ते केले तर.
कुणाचं राम मंदिर बांधलं? त्या राम मंदिरातनं लोकांची पोट भरते ती का?
बर.
त्यांच्यासाठी बांधलं, त्यांच्या सोयीसाठी बांधलं.
हम्म. बर.
हो, राम मंदिराचं सगळे महाराष्ट्रात जाऊन बसू द्या तिथं, दे म्हणा त्यांना पैसे, 15 लाख देतो, 20 लाख देतो.
बर. बर. हम्म.
मराठाचं आरक्षण दे म्हणलं तर नाही म्हणतो.
बर.
कशासाठी नाही?
हां,
नाही तर तुला मतदान नाही ती ना, बहिष्कार आहे.
दिलं की 10%, 10% दिली आरक्षण.
कशाच दिलं?
हां.
टिकाऊ आहे का ती?
बर.
तुम्ही आता सर्टिफिकेट द्यायची का देत नाही?
हां हां.
का बंद केली द्यायची?
बर.
हां, तुम्ही गाजर दाखवला मराठी लोकांना काय?
मग दुसरं सरकार दिलं वाटतंय कोणाला आरक्षण?
हा कुठलंच देत नाही सरकार.
हम्म.
आमचा विश्वास बी नाही कुठल्या सरकारवर.
बर, मग आता काय भूमिका घ्यायची?
हो हो, काय नाही, काय नाही, बहिष्कार टाकायचं इलेक्शनवर, काय करायचं नाही.
बर, जरांगे पाटलाच कसं वातावरण आहे इकडं?
काय काय जरांगे पाटलाच मग चांगलं वातावरण आहे. त्याला कोण तुम्ही हे करताय?
बर.
त्याला हाणाच पाडायचं बघता ना.
हां.
हो, त्याला कसं अडकावायचं हे तुमच्या धोरणात आहे सरकारचं, दुसरं काय नाही.
बर. बर.
त्यानं कुठं गावतं आणि त्याला कुठं अटक करायची, पण ती माणूस कुणाला गावतच नाही, त्याला मागे ईडी लावता तुम्ही.
बर. हां. बर.
त्याचं काय पत्र आणता सिमेंटचं?
बर.
हां, सिमेंटचं दोन्ही सरकार नाराज आहेत.
आता दोन्ही पण सरकार नाराजी आहे.
कोण सरकारनं काय केलं आजपर्यंत देशाचं?
हां, कुठलं गाव?
नमस्कार. वडाचीवाडी.
म्हणजे मोहोळमध्ये येत आहे, माढा तालुक्यात येत आहे.
नाही, माढा तालुक्यामध्ये येते.
काय माढ्याचं वातावरण आहे लोकसभेचं?
आता सध्या तर काय आम्ही जास्ती करून नसल्यामुळं आम्हाला बी काय एवढं माहिती नाही, कारण आम्ही त्याच्यामध्ये कधी इंटरफेअर करतच नाही.
बर, पण मत तर टाकायला लागेल की.
हां, मत तर टाकणार की शेवटी राष्ट्रवादीशिवाय आम्ही कुठं जातच नाही.
कोणती राष्ट्रवादी?
बबनदादा, शरद पवार साहेब.
मग बबन दादा कुठे आहेत आता? अजित पवारकडे आहेत की.
नाही, त्याचं काय ते तर काय सांगू शकत नाही. वरचं वरचं राजकारण काय कुठपर्यंत चालतं हे काय आम्ही बघत नाही. फक्त आमचा नेता कोण, फक्त बबनदादा.
बर. हां
आम्ही त्यांच्या व्यतिरिक्त दुसरं कोणाला मत देणार बी नाही.
हां,
शेवटी दादा जिकडं म्हणाल तिकडं आम्ही चालणार.
बबन दादा म्हणे तिकडं.
हो.
काय वाटतं मोहोळचं राजकारण कसं चालू आहे?
मोहोळमध्ये आता काय, आता सगळे टपमध्ये असते. राजन पाटला प्रत्येक टर्मला म्हणतं राजन मालकच आहेत.
बर, आता rajan patil गेले, आता अजित पवार गटात, अजित पवार गट भाजप सोबत आहे.
हां हो आहे की, आणि फिक्स भाजप, फिक्स पहिल्यापासून भाजप, राष्ट्रवादी नाही, काय नाही, काय नाही, भाजप शिवसेना बस.
तुम्ही आहे का भाजप सोबत मग? बर. बर, भाजप शिवसेनाच.
आजपर्यंत फक्त भाजपला मग टाकलं आणि शिवसेना टाकलं.
बरं, आता इथनं पुढं पण
इथनं पुढून पण तसं राहणार कंटिन्यू काय, कारण आमच्या गावात काय मला असा विकास नाही.
भाजपलाच. बर, साहेब नमस्कार.
राष्ट्र.
लोकसभेची निवडणूक जवळ आले, त्या अनुषंगाने आम्ही प्रत्येकाच्या मुलाखती घेतोय, प्रत्येकाच्या भावना लक्षात घेतोय. भाजपचा 10 वर्षाचा काळ संपला आहे, त्यांना हॅट्रिक करू द्यायचे का थांबवायचं त्यांना आता?
त्यांना कायमस्वरूपी थांबवायचं.
कायमस्वरूपी थांबवायचं.
हो.
कशासाठी? काय एवढं भाजपवर रोष आहे मग?
हं?
कशासाठी भाजपवर रोष आहे?
भारत हा लोकशाही प्रधान देश आहे आणि भाजप ही भारतातली लोकशाही संपवायला निघालेला पक्ष आहे.
बरोबर. बर.
एकच कारण आहे, दुसरं काही नाही.
बर. Congress चा काय आहे का? Congress चा कार्यकाळ
Congress चा कार्यकाळ यूज दिलेला नाही ना मागच्या 10 वर्षात. त्याच्या आधीचा जो कार्यकाळ होता तो आम्ही उपभोगलेला आहे.
आता हां. बर, तो कसा होता?
तो चांगला होता, फार चांगला होता सर्वसामान्य लोकांसाठी.
बर. बर. आता वाटत नाही, स्वातंत्र्य वाटत नाही स्वतःला.
हा भाजपचा जो कार्यकाळ आहे हा मुठभर लोकांसाठी आणि भांडवलदारांसाठी पोषक आहे.
बर.
त्यामुळं सध्या आपला देश लोकशाही मार्गावरून हुकुमशाहीच्या मार्गाला वाटचाल करतोय आणि ते आपल्या भारतातल्या लोकांना कधीच चालणार नाही आहे.
बर. पण खरं तर मध्यंतरीच्या काळामध्ये बरीच फुटाफूट झाली, का Congress ची फुटली, शिवसेनेची फुटाफूट केली, त्याकडे कसं बघताय?
आणि ज्यांनी आपली पोटं भरण्यासाठी किंवा आपले कुकर्म झाकण्यासाठी त्यांची शरणागती पत्करली ते असे गेलेले आहेत.
हं. बर.
जे निष्ठावान आहेत, ज्यांना खरोखर देशासाठी काही करायचं आहे, पक्षाबद्दल निष्ठा आहे, अशी लोकं आजही त्याच पक्षामध्ये टिकून आहेत.
हं. हं. बर.
जे असे आले गेले ते आयाराम गायाराम यांचं चालू आहे येणं जाणं.
Congress कडून कोण उमेदवार दिले माहिती आहे का?
Congress कडून प्रणिती शिंदेंना तिकीट मिळालेलं आहे.
मग त्यांच्या पाठीमागे उभं राहायचं आहे.
येस.
ओके, ठीक आहे. हा चाललायच खरं.
नाही, काय बोलून उपयोग आहे?
नाही नाही, बोलून उपयोग नाही, पण अधिकार आहे आपल्याला बोलायचा, ते आपण पूर्ण केलाच पाहिजे.
हा, ते तर आहे.
कसं बघताय राजकारणाकडे?
काय राजकारण चांगलं चाललंय ना, चांगलं चाललंय.
राजकारणाकडे कसं बघ? बर. भाजपचं का चांगलं चाललंय?
BJP.
बर. काय लोक म्हणते महागाई वाढवली आहे.
हा, मग ते म्हणतच असतात लोकाला, सगळं आयतं खायचे लोकाला, तर कुठवर पुरणार आहे, मेहनत नको आहे असं.
बर. हां हां.
हां, BJPच फिरून येणार.
BJPच फिरून. बर. नमस्कार.
नमस्कार, बोला की.
कुठलं मोहोळचं का कुठलं?
नाही, मी मोहोळ अण्णाभाऊ साठे नगरमध्ये राहतोय.
कुठं?
अण्णाभाऊ साठे नगर.
म्हणजे हेच. हां.
हां, मोहोळमध्ये राहतोय मी.
बर बर बर.
बोला की, काय अडचण काय?
कसं वाटतंय लोकसभेत आता निवडणूक जवळ आली, त्या केंद्राचं सरकार कसं वाटतंय, राज्याचं सरकारविषयी काय मत आहे तुमचं?
कसा माहीत आहे का,
हं.
जो भाजपचं सरकार आहे तो हुकुमशाहीकडे वाटचाल करावा लागलेला आहे.
बर.
आणि डॉक्टर आंबेडकरांनी जे या देशाला जे संविधान दिलं आहे त्या संविधानात ते गैरवापर करायला लागले ते.
हं. हं. बर.
आणि हे 400 पार म्हणतात ना, ते संविधान बदलून टाकायला लागलेत.
बर.
आणि जो बहुजन वर्ग आहे त्याला संपवण्याचं काम ते करायला लागलेलं आहे.
हां. बर. संपेल का बहुजन वर्ग अशाला?
अहो, मी काय कराय लालच दाखवत आहे की मग मी एका दुकानामध्ये गेलो होतो की श्रावण बाळ योजना आहे 300 रुपये, तुम्ही इकडं गॅसचा दर वाढवताय आणि तुम्ही टाकी देताय 100 रुपयाला, काय उपयोग आहे मला सांगा.
हां. हं. हं, हं. हं, हं. हं.
त्या बाया किती तर वरडत होती तिथं आलेल्या, त्या वाघमोडे दुकानामध्ये आले होते हे करायला, पैसे काढायला.
हां. हं, हं, हं. बर. हां, हां.
चाललंय का ह्या देशामध्ये, या राज्यामध्ये?
बर.
हुकुमशाहीचं राज्य आहे हे.
बर. मध्यंतरच्या काळामध्ये बरीच लोक शिवसेना फुटली, भाजपमध्ये गेली, राष्ट्रवादी फुटली भाजप, त्याच्याकडे कसं बघता तुम्ही?
कसं आहे माहीत आहे का,
हां.
मला स्वार्थ साधायचा आहे,
हं.
माझं काय तर बाहेर निघाल,
बरोबर. हां.
मग जेलमध्ये जाण्यापेक्षा भाजप बरा ना.
बरं. हां.
या दृष्टीकोन ते आपला पाऊल तिकडे टाकायला येते.
बर.
जेलमध्ये जाण्यापेक्षा भाजप बरा की, तिकडे सगळं मिळतंय बी, आपलंही भागतंय, ह्याचंही भागतंय.
बरोबर आहे. हं, हं, हं. बर. नमस्कार.
नमस्कार.
निवडणूक लागली आता.
बर.
Congress चा बी काळ बघितलाय तुम्ही, भाजपची 10 वर्ष बघितली, ते कुठलं बरं वाटलं?
बर. भाजप नाही.
नाही. मग
भाजप आपल्याला नाही बरोबर.
काय केलं भाजपनं?
करायचं काय असतं या
हां.
आरक्षण असतं तर आपल्या पाठीमागं लेकरबाळा चांगलं झालं असतं, पिढीनं पिढी काहीतरी होत गेलं असतं.
बरोबर. हं.
पण आरक्षणाबद्दल कितीतरी दिवस असे गेले, पण त्या आरक्षणाचा मुद्दा अजून पण त्याचा मार्गी लागलेला नाही.
हं. बर.
आपल्याला कोणाला नावं ठेवायची नाही ती, काय हे वाईट ते वाईट असं कोणालाच बोलायचं नाही.
हं, हं. बरोबर. हां.
कारण काय काय आपलं कोणी काय वाटोळ केलं का नाही?
हं. नाही. वाटतं आरक्षण?
काय हा
आरक्षण कोणतं सरकार दिलं वाटतंय?
कुठल्या सरकारचा दिल असं ज्यावेळी आपल्याला मिळेल त्यावेळी आपल्याला खरं म्हणायचं.
हां. हां. बर. साहेब नमस्कार. <clears throat> निवडणुका जवळ आल्या लोकसभेच्या, कसं बघता त्याच्याकडे?
आपण Congress ला मत टाकणार आहोत.
Congress ला? कशासाठी Congress ला?
भाजप सरकार बरोबर नाही.
बर. कामं केले म्हणतील भाजपने?
मोदीनं पेन्सिल चालू होत्या ती बंद केली त्या.
बंद केलं त्या?
हा, बंद केली.
बर.
माझी स्वतःची पेन्सिल बंद झाली आता सध्या.
बर.
हां.
हां.
Congress सरकार एक नंबर आहे सध्या.
बर.
Congress ला मत टाकायला.
बर. मग पेन्शन मिळत असते मग modi दिलं असतं?
मोदीनं चालू केलेलं पेन्सिल बंद केली त्या.
पण दिली असतील पेन्शन ते त्यांना मत दिलं असतं का?
नाही नाही, आता द्याय नाही. fadanvis नं महाराष्ट्रात सगळं नासवून ठेवलंय.
बर.
हा, म्हणून त्याला मत टाकायला.
हां. इथलं कसं चालू आहे स्थानिक राजकारण?
हे मोहोळमध्ये राष्ट्रवादीचं सगळं चालतंय सध्या.
कुठली राष्ट्रवादी, अजित पवारांची, शरद पवारांची?
शरद पवारचं.
आता rajan patil मालक गेले अजित पवार गटाकडं.
ती गेलं असलं तर आम्ही शरद पवारकडेच राहणार आहोत सगळे.
बर.
हां.
मालका पाठीमाग नाही आहे?
नाही नाही.
बर.
हां.
ठीक आहे.
नमस्कार, बोला.
कुठलं गाव? हेच गाव का?
हो, मोहोळच आहे.
बर. काय चाललंय मोहोळकरांचं एक लोकसभेविषयी काय चाललंय?
चालू आता सध्या काय सर्व पक्षांचं चालू आहे, राष्ट्रवादी Congress किंवा शिवसेना, जनता पक्ष.
बर. हं, हं. बर. हां.
मग तिकडं आता जे ते जे काही सहकारी आहेत किंवा मधले लोक.
पण आता solapur मधनं Congress विरुद्ध भाजप चालू होणार आहे, पुन्हा पाठीमागे उभं राहायचं?
बर, Congress आणि भाजपच्या
भाजप. भाजपच्या पाठीमागं, Congress च्या नको का?
कसं कोणाच्या पाठी एकाच राहणार का नाही?
एकाच्या पाठीमागं. हां.
मग त्यामध्ये
पण काय तर ठोस कारण असेल ना भाजपच्या पाठीमागं जायचं?
भाजपच्या राहायचं म्हणजे काय की मोदींनी जे काय बरीचशी कामं केली भाजप जास्त वाटतं लोकांना भाजपचे राहावं आणि ज्यांना वाटतं की काहीच कामं केलं नाही त्यांना वाटतं Congress च्या मागं राहावं.
हां.
बरोबर आहे का चुकीचं आहे?
बरोबर. हां,
सगळ्यांची मतं काय सारखी नसतात, हाताची बोटं सारखी नाहीत, लहान मोठे आहेत. असं केलं तर जुळलं आलं तर सगळं हे होतात, ते जास्त आहे. तर त्यामध्ये लोकांची मतं कशी फिरतील आणि कोण पक्ष निवडून येईल ते काय सांगता येत नाही.
यांनी सांगितलं की भाजपच्या पाठीमागे जायचं. इथं स्थानिकचं राजकारण कसं आहे या ठिकाणी?
इथं स्थानिकचं राजकारण असं आहे की राष्ट्रवादी आहे.
कोणते राष्ट्रवादी?
की राष्ट्रवादी घड्याळ
शरद अजित पवारांची.
अजित पवार. पण इथं असं आहे की mohol स्थानिक एक पहिल्यापासून शिवसेना आहे. इथं काय मोहोळमध्ये सुविधा नाही, काय नाही. मोहोळमध्ये इथं सुविधा काही नाही. हे सगळे आहेत ते सगळे घेऊन तिकडे नेले. इथं खरेदी कागदाचं बी होतं ते तिकडे नेले. मग आता इथं क्रीडांगण नाही मुलाशींना. बरं, आता 11वी 10वी 12वी झाल्यानंतर यांना प्रोत्साहन म्हणजे कुठं काय नाही. बरोबर आहे का?
बरोबर आहे. बरं, नमस्कार.
नमस्ते.
काय ना?
सुधीर लांडगे.
मोहोळच?
सावळेश्वर.
मोहोळमध्येच येते.
हां, mohol.
मतदान जवळ आले, पुढच्या महिन्यात मतदान आहे.
पुढच्या
भाजपचं 10 वर्ष काळ संपलाय आता. आता अजून एकदा त्यांना निवडून द्यायचं, थांबवायचं.
भाजपचा खटला आलाय.
कटाळा आलाय.
भाजपचा खटला आलाय. काय गोरगरिबासाठी काहीच नाही हो.
बर.
हां, शेतकऱ्याचं नुकसान आहे.
आता तुमच्यातले rajan patil असते, अजित पवार गटात गेले त्यांच्यासोबत, भाजपसोबत.
पक्षाचं ह्यात काय ना हो.
बर.
कोण नेता कुठे गेला पण ते नेत्यासाठी असते काय मग?
नेत्या पाठीमाग नाही.
नेत्याच्या पाठीमागं म्हणजे काय, नेता कुठे बी गेला तर नेत्याच्या पाठीमागं जाणार म्हणजे हे काय नाही.
बर.
ह्यावेळेस बदल लोकांना हवाय.
बर.
मग त्यामुळं
भाजप लोक सांगते की 2000 पेन्शन चालू केली आहे.
काय ते पेन्शनला काय करा सांगा बरं? काय पेन्शन सगळ्याला मिळते का?
हां.
कुठे मिळते पेन्शन सगळ्या सांगा?
बर.
आहे का पेन्शन कोणाला?
आता हे रस्ता झाले तुमच्या भाजपच्या काळात.
मग रस्ते काय पहिल्यापासून काय लोक काय वर जात होते काय?
हां हां.
रस्ते म्हणजे ह्यावेळेस लोकांना बदल हवाय.
बर. बर, मग आता Congress च.
praniti shinde Congress च्या मागे जनता जाण्याची शक्यता त्यावेळेस.
ठीक आहे. आता लोकसभा जवळ आली, आता पुढच्या महिन्यात लोकसभेची निवडणूक आहे. Congress चा काळ पण तुम्ही अनुभवलाय, भाजपचा काळ पण 10 वर्ष बघताय, कोणाचा चांगला वाटतोय?
दोघांचं सारखाच आहे.
दोघं पण सारखीच आहे.
दोघांचं सारखं आहे. तुम्हाला बाहेर काय कळत नाही.
बर.
आणि सगळी मीडिया जी आहे ती एका बाजूनी सगळं सांगते.
नाही नाही, तुम्ही सांगायचे दाखवून
नाही नाही, आम्ही सांगतोय ना तुम्हाला, मीडिया जी दाखवते आता बाकीचे टीव्हीवर वगैरे तुम्हाला कोणाचं नाव दुसऱ्याचं दिसत नाही. बरोबर आहे का?
बरोबर,
हां, फक्त modi. अहो modi असू द्या, राहुल गांधी असू द्या, नाही तर सोनिया गांधी असू द्या, देशासाठी झटणारी माणसं पाहिजेत, लोकांची कामं करणारी माणसं पाहिजेत.
बर.
हा, आणि तुम्ही भ्रष्टाचार केला म्हणून सगळ्यांना शिव्या देता.
बर.
बरोबर आहे. आणि भ्रष्टाचारी माणसं तुम्हाला झाकून घेता.
बर.
केजरीवाल सारखा मनुष्य, त्याला काय जरूरत आत घालायची, एवढी ईडी लावायची? सांगा. मी काय म्हणतो, एखादा गुन्हा दाखल करायचा होता, पण आज एवढ्या दिल्लीचं राजधानीचं तुम्ही एवढं बोंबाबोंब सगळ्या जगात करायला लागला.
काय करायचं तुम्हाला?
बर.
तुम्ही सगळ्यांसाठी झटताय ना, मग सगळ्यांना न्याय सारखा द्या.
बर.
नमस्कार.
कोणतं मोहोळच गाव, दुसरं कोणतं?
solapur.
solapur.
हो.
मग इकडे कसं काय solapur?
पाहुण्यांकडे आलो.
बर, पाहुण्याकडे आला.
हो.
बर, काय चालू आहे solapur मध्ये वातावरण?
कशाचं?
solapur मध्ये वातावरण काय चालू आहे?
कशाचं?
लोकसभेचं.
अजून काय नाही सध्या.
उमेदवार उभा केला राष्ट्र Congress कडनं.
दुसरा प्रतिस्पर्धी नाही ना.
बर, पण ह्या उमेदवार जरी राहिला पण कसं वाटतंय? Congress बरं वाटतंय, भाजप बरं वाटतंय, काय वेगळं काय अजून वाटतं?
एकंदरीत भाजप बरं वाटतं.
बरं वाटतंय भाजप. कशा संदर्भात भाजप बरं वाटतं?
देशाचा विकास बघता.
बर, Congress ने केलं नाही म्हणताय विकास मग?
अजिबात नाही, तसं म्हणणं नाही. पण एकंदरीत 70 वर्षाच्या इतिहासामध्ये ह्या 4 वर्षाचा 10 वर्षाचा इतिहास पाहता बरा वाटतो.
बर. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
माळा घातली, पंढरपूरला येता नाही कधी आमच्या?
तर का आता चालू आहे पंढरपूर?
आज काय वारी होती आहे काय? दर्शनाला गेलता पाया पडायला.
नाही, पाया पडा दर्शन.
बर, काय वाटतं तर निवडणुकीला जवळ आल्या त्या, कसं वाटतं तर कोणाला निवडून द्यायचं?
आता निवडून उद्धव ठाकरेची जात आहे.
उद्धव ठाकरेची?
हां.
आता आपल्याला उद्धव ठाकरे, आता आपल्याला Congress आणि भाजप आहे.
भाजप आहे, Congress.
Congress ला?
हा.
भाजप का नको?
नाही, त्याने काय केलं आपलं, काय केलं?
बर.
त्यांनी सगळं गबाळ हाणून बसली आणि काय आहे त्यांना?
मग गेल्या वर्षी उद्धव ठाकरे आणि भाजप एकच होती की?
नाही नाही, होती, पण उद्धव ठाकरे चांगला आहे.
बर.
हां.
मग त्यांच्यात पण फुटाफूट झाली की आता?
अहो बापडी, उद्धव चांगला माणूस आहे.
हां. बर, आता इथलं कसं आहे, राजन मालक कोणीकडे आहे?
ते कुठे बी जाऊ द्या, आम्ही Congress सोबत.
त्यांच्या मागे म्हणजे?
नाही.
बर, Congress ला सांगितलं, Congress च्या पाठीमागं.
Congress च्या पाठीमागे.
बर, ह्या बारी निवडून देताय म्हणायचं मग.
देणार त्याला निवडून.
नमस्कार.
नमस्ते, बोला.
इथलं गाव कुठलं?
नाही, आम्ही बाहेर माढा तालुक्यातलं आहे.
माढा. काय तिकडे काय चाललंय त्यांचं माढ्यातलं?
कोणाचं?
लोकसभेचं असेल, विधानसभेचं असेल.
अजून उमेदवार एक फक्त आता भाजपची फायनल झालेली आहे ना.
हां, Congress ची फायनल झाली.
नाही, भाजपची झाली.
कोण झाले तुमच्या? निंबाळकर.
निंबाळकर, हां.
बर, आता जानकर का कोणतं चालू आहे की त्यांचं?
नाही, अजून फायनल झालं नाही.
बर.
चालू आहे अजून. मोहिते पाटील का जानकर का ते अजून अभय जगताप यांच्यावर.
माढ्यातनं भाजपने उमेदवारी योग्य दिली आहे का?
हां, व्यवस्थित आहे, काय अडचण नाही.
बर, आणि मोहिते पाटलांनी काय करायला पाहिजे?
आता मोहिते पाटलाचं आपण काय सांगा.
बर, तुम्ही कोण आहे पाठीमागं?
हां, आम्ही NDAच्या पाठीमागे, इंडिया आघाडीच्या पाठीमागे.
तुम्ही कोण आहे पाठीमागं? बर. बर, मग कमळच?
हो.
बर, Congress का नको, राष्ट्रवादी का नको तिथं?
राष्ट्रवादी आता जागा तिकडे भाजपला आली म्हणल्यावर राष्ट्रवादी, आम्ही राष्ट्रवादीच माणसं.
बर, ठीक आहे. साहेब नमस्कार. कुठलं गाव? हेच गाव का?
हे बुद्रुकडे माढा तालुक्यातलं.
पण मतदारसंघ हेच आहे?
हा मतदारसंघ नाही आमचा, माढा मतदारसंघ आहे तालुका.
माढ्यातलेच आहे तुम्ही?
हा, जवळजवळ आहे, 19 किलोमीटर अंतरावर माढा तालुका आहे आमचा.
हे माढा ही जवळजवळ येते का इथं? बर, काय चालू बबन दादाचं काय चालू आहे तिकडं?
बबन दादाच काय चालू आहे, व्यवस्थित चालू आहे सगळं काय.
बर, पण बबन दादा कुठं अजित पवार गटात आहेत ना?
हां, आहेत की त्यांनी त्यांच्या त्यांच्या स्वार्थासाठी गेलेत अजित पवार गटासाठी.
बर, मग आता तुम्ही कोणाकडे आता Congress?
हां, आम्ही जी मराठ्याच्या जरांगे पाटील म्हणतेले त्याच्या मागं आम्ही जाणार आहे.
बर, गावात काय वातावरण?
हां,
जरांगे पाटलात लोक ऐकतील सगळे?
ऐक ऐक, 100% मराठा समाज हा जरांगे पाटलाच्या मागं आहे.
हां, बर, हां हां, बर.
मराठा समाज, सकल मराठा समाज.
मग आता राष्ट्रवादी Congress ला काय डोक्यात घ्यायचं नाही?
काहीच डोक्यात नाही, भाजप नाही, राष्ट्रवादी नाही, Congress नाही, कोण नाही, काही सुद्धा नाही, फक्त जरांगे पाटील.
बर बर, आता जरांगे पाटला आंदोलनाचा विषय झाला हे खरा, पण 10 वर्षात भाजपनं कामं केली का लोकांची?
हां हां, काम तशी भाजपनं केली ती, पण Congress नं 50 वर्षात जी कामं केली ती ती नाकारता येत नाही तिनं.
केली ती त्यांनी, बरोबर
केली ती कामं. हां,
मग महत्वाचं कोणाचं वाटतंय आपलं?
महत्वाचं Congress चं योगदान आहे आपल्या देशासाठी.
आहे.
आहे. भाजपचं योगदान तसं नाही, फोडा जोडा राज्य करा योगदान.
बरं बरं. हां, बबनदादा आणि शरद पवार सोबत होते. आता
त्यांच्या स्वार्थासाठी गेलेत बबनदादा, संजय मामा बबनदादा ही दोघं बाबू आहे, त्यांचा स्वार्थ साधायसाठी गेले ती, जनतेसाठी गेले नाही ते, त्यांचा स्वार्थ साधाय गेले.
बर. काय वाटतं भाई, मतदान आहे का?
मतदान नाही, हो.
याच्या आधी केलं का? पहिलीच वेळ आहे. कुणाला करायचं पहिल्यांदा मतदान?
पहिल्यांदा आता बघू, आता जे आमच्यासाठी आहे त्यांच्यासाठीच आम्ही असणार ना.
कोण आहे तुमच्यासाठी, कोण वाटतं तुमच्यासाठी?
आता आमच्यासाठी पोलीस भरतीच काढली आहे, त्यांनाच आम्ही करणार ना. आता आम्ही सध्या पोलीस गाडी करतो, फॉर्म भरून टाकायला चालू.
पोलीस भरती करताय? बर, कुठून टाकलाय?
आता आम्ही सिटी SP police CPचा फॉर्म टाकला.
solapur मधून नाही कुठं?
solapur.
किती जागा आहे त्या?
solapur 14 आहे.
14 जागा आहे त्या.
SRPF ला.
भरपूर झाल्या, कमी आहे त्या?
आहेत बऱ्यापैकी.
आहेत. तर काय वाटतं भाई तुला लोकसभेविषयी?
लोकसभा काय ही फॉर्मॅलिटी, जिंकणार तर मोदीच आहे आता काय.
कसं काय जिंकणार modi? मत नाही टाकल्यावर कसं जिंकणार ते?
आता आपण करायचं आपले प्रश्न जे नीटपणे वस्तुनिष्ठ मांडल लोकसभेत त्यांनाच आम्ही मत करू.
बर.
असं आहे. आता बघू प्रत्याशी कोण उभा करतात आता.
बर, इथलं कसं आहे वातावरण? राजन पाटलांचं काय चालू आहे इथं? रमेश कदम काय चालू आहे, कसं बघताय त्याला?
आता तर पोर म्हणजे मी जेवढे माझा एक्सपिरियन्स आहे, म्हणजे हे पब्लिकली मी जेवढं आतापर्यंत ऐकलंय तर रमेश कदमचं लय नाव काढते तिथं. पोरं असो का मार्केट यातली काम करणारे असो, रमेश कदमचं नाव काढते.
बर.
हे आहे, रमेश कदम येते निवडून असं मला वाटतंय, कारण की पॉझिटिव्ह इमेज.
ते झालं विधानसभेला. लोकसभेला Congress पाहिजे का भाजप पाहिजे?
आता कसं आहे की देशासाठी तर आम्हाला bjpच पाहिजे असं आहे.
bjp पाहिजे.
हा, देशासाठी.
बर.
आणि म्हणजे राज्यस्तरीय तर bjp नको आहे असं वाटतंय.
देशात पाहिजे, राज्यात नको कायदा?
हा, असं. कारण की राज्यात त्यांनी काय एवढं काय केलं नाही आणि लई बेकार राजकारण चालू आहे राज्यस्तरीयावर bjpचं.
देशात काय केलंय?
तोडफोड. देशात बघा कसं झालंय माहितीये का, आम्हाला पर्याय नाही हो दुसरा. आता काय Congress तर दुधाचं दुडलेलं नाही. Congress हून चांगलं कमी वाईट आम्ही असं आता ही बघत नाही की चांगलं कोण आहे, कमी वाईट कोण आहे ही बघून आम्ही मत करायला असं आहे.
बर. मग राज्यात पण तोडफोड केली आहे?
राज्यात अमित शहा.
बर.
अमित शहाचं डोकं.
त्यांनी तोडफोड केली वाटते.
मग त्यानंच केलंय, कोणी केलंय?
नमस्कार. कसं बघताय मोहोळकर म्हणून लोकसभेकडे कसं बघताय या ठिकाणी?
लोकसभा हे मोहोळसाठी bjp येईल असं वाटतंय.
bjp म्हणजे कशामुळे bjp?
चांगलं चालू आहे.
काय झालं, कामं केली सांगते?
काय काम आहे?
रस्ता बांधलाय, राम मंदिर
हे एक सुद्धा नाही, नुसता कागदावर आहे.
राम मंदिर केले की?
कुठलं काय फायदा राम मंदिरचा?
बर.
फायदा सांगाय काय माणसाला तुम्हाला फायदा आहे राम मंदिराचा काय?
माणसाला काय फायदा?
नाही. हा.
मग काय फायदा आहे का? उगाच राम मंदिर बांधलं म्हणजे झालं का?
बर.
मग एक नंबर Congress च.
Congress मग बरं वाटतंय. बर.
हा.
पण इथं स्थानिक राजकारण कसं आलं? rajan patil असे ती सुद्धा bjp कडे गेले अजित पवार माध्यमातून.
गेले.
कसं बघता या सगळ्याकडे?
काय बघायचं ह्यांच्याकडे, इकडे इकडे उड्याच मारते ती. काय बघून ह्यांच्यापासून फायदा नाही जनतेला काय.
बर.
हे अजिबात नाही.
मग आता Congress च इथं.
Congress Congress.
बर, काय वाटतंय Congress मध्ये ते?
Congress बरोबर आहे ना, Congress आलं पाहिजे ना.
बर, कशासाठी Congress? bjp काम केले नाहीत का?
नाही.
काय काम केले? रस्ते झाले म्हणजे लोकांना काय.
250 रुपये गॅस होता, 1250 रुपये गॅस आहे. काय bjp काम केलंय? 15 लाख रुपये खात्यावर टाकतो म्हणलं होतं. नरेंद्र मोदीला आणतो म्हणला modi, कुठे गेला?
बरोबर आहे.
हीच modi चोर आहे. नरेंद्र मोदीला काय आणतं, तिथं जाऊन भेटतंय त्याला.
आता केजरीवाल सुद्धा आत टाकले त्यांनी.
आत टाकले केजरीवालला. केजरीवालला का आत टाकलं माहित आहे? त्यानं ते मशीन बदला म्हणत होता. मशीन बदलल्यावर bjpचा सुपडा साफ होतोय, हे मी सांगतो तुम्हाला. मग मशीन बदला ना, बिगर हे घ्या, पेपरवर घ्या पहिल्यासारखं इलेक्शन बघा कोण येतंय.
बर. आता खासदार स्वामी आहे ते, त्यांचं कसं काम होतं?
काय माहितच नाही कोण खासदार स्वामी मला आजपर्यंत माहित नाही.
बर.
खासदार मी काय सांगतो तुम्हाला, मला माहितच नाही खासदार स्वामी कोण आहे ते.
बर. मग आता सुशील कुमार शिंदेची मुलगी Congress उभा त्यांचं काम कसं वाटतं?
आहे praniti shinde, चांगलं आहे काम.
बर.
ते उत्तर solapurमध्ये काम चांगलं आहे त्यांचं.
भाजपची हॅट्रिक होऊ देणार नाही?
नाही, थांबवणार.
थांबवणार त्यांना. निवडणुका जवळ आल्या त्या भाजपकडून अजून उमेदवार या ठिकाणी दिला नसला तरी Congress चा उमेदवार जाहीर झालाय praniti shinde. कसं बघता एकूण राजकारण?
Congress चालत नाही मग.
Congress चालत नाही?
मोदीला चालत.
बर, कशामुळे चालत नाही? rajan पाटलामुळे चालत नाही? कशामुळे
नाही चालत नाही? पहिल्यापासून मोदीला लीड नाही.
बर, bjpलाच?
bjp Rashtrawadi.
बर, आता लोक म्हणतात bjpने फोडाफोडी केली सगळे शिंदे गट याला त्यांनी.
असंच असतो आता.
बर, bjpला मतदान करायचं आहे.
अजून काय नाही, बघू 40.
ढोल मुद्द्याचे बोल यासाठी आम्ही आता गावात कार्यक्रम घेतोया. लोकसभा निवडणूक जवळ आली आहे, कसं बघताय त्या लोकसभा निवडणूक?
चहावाल्यानंच काढला देशाचा काटा आणि काय राहिलं?
बर, काम चांगलं वाटत नाही?
काम काय चांगलं काय वाईट आहे त्यात काय सांगायचं.
बर, Congress कसं वाटतंय?
ते बी त्याच म्हणायचं म्हणे, त्याला कोण व्हावाला.
मग आता बटन दाबायला इकडं दाबायचं बटन आता.
सत्ता पालट झाली पाहिजे, एक वेळेस Congress ला एक वेळेस भाजपला द्यायला पाहिजे, त्यावेळेस ते करणार का?
आता गेल्या वेळेस भाजप होता, यावेळेस Congress ला करायचं.
हा, मग आता त्याला पर्याय नाही.
ठीक आहे, Congress म्हणते ते Congress तर करतील काम आता.
तर तसं काय बोलता येणार नाही. Congress कोण काम करेल कोण सांगता येत नाही, कारण कशी कंडिशन आहे आता सध्याची जी परिस्थिती आहे, लॉकडाऊन मध्ये जी परिस्थिती झाली आणि आता जी चालूची परिस्थिती आहे याच्यामध्ये देशाची अर्थव्यवस्था पूर्ण ढासळलेली आहे. त्याच्यामध्ये सुधारणा चांगली केली पाहिजे. त्याच्यासाठी काहीतरी नवीन नवीन काहीतरी नवीन वेगळ्या पद्धतीनं वेगळं काहीतरी उपाययोजना करून त्याच्यावर काहीतरी काम केलं पाहिजे शासनाने.
भाजप सांगते आम्ही विकास मोठ्या प्रमाणात केला, झाला या विकास?
विकास तसा काही काही गोष्टीत झालाय, काही गोष्टीत काही नाही. कागदपत्री फक्त विकास आहे, बाकी काही नाही.
कसं बघताय लोकसभा निवडणूक अगदी जवळ आहे, एक मोहोळचा युवक म्हणून काय सांगतात?
मोहोळचा युवक म्हणून सध्या आता इलेक्शन आलं तोंडावर, पण सध्या आता भाजपकडे सगळ्यांचाच कल जास्त आहे.
कशासाठी भाजपकडे कल जास्त आहे?
त्यांनी काय सोयी सुविधा भरपूर दिल्या त्या आतापर्यंत.
बर.
आणि सगळ्यांना जी माहिती नव्हतं, इंटरनेट जग जास्त विकसित जास्त झालं त्यांच्या काळात, त्यामुळे त्यांना सपोर्ट भरपूर मिळाला ना. हा.
बर.
आणि आता असा विषय झाला की आता लोकांना आता बेरोजगार जास्त वाढाली युवकांची.
कशामुळे वाढ लागली?
आता ते काय भाजपच्या काळात त्यांनाच विचारायला लागेल.
बरं, आता तुम्ही म्हणताय भाजपचा काय चांगला आहे काळात रोजगार.
आता बेरोजगार आता जास्त वाढायला ना, आता जास्त जाणवायला लागले, अगोदर काय जाणवत नव्हते एवढे.
बर.
हा.
मग आता काय ठरवलंय की युवक म्हणून काय ठरवलंय आता या निवडणुकीत?
आता युवक म्हणून ह्या निवडणुकीत आता काय तर बदल व्हायला पाहिजे ना, तर ही हुकुमशाहीकडे जाईल सगळं असं वाटायला लागले.
भीती वाटते या काळात.
भीती पण वाटते.
बर.
हा.
Congress चा काळ कसा वाटेल आता इथलं?
काय माहित नाही, मागच्या काळात तर मला जास्त अनुभव नाही.
बर.
पण आता इथून पुढच्या काळात थोडस आता अपेक्षा भरपूर आहे त्यांच्याकडनं.
Congress कडनं.
त्यांच्यापेक्षा भाजपपेक्षा चांगलं काम करावं असं वाटतंय.
बर. तर मग इथलं राजकारण काय चालू? rajan patil Ajit Pawar गटाकडे गेले आहेत, त्यांनी जर सांगितलं भाजपला मतदान करायचं तर करतील लोक?
हा, मालकाचं थोडं इकडे जास्त चालतंय.
बर.
rajan पाटलांचं. लोक त्यांच्याकडे ऐकणार त्यांचं 100%.
त्यांनी सांगितलं त्याच्या पाठीमागे जातील.
हो, ऐकणार, 100% ऐकणार.
बर.
हा.
ठीक. काय आले आता, काय करून घेतलं?
हे हातावर गाडीवर पडलं.
बर. रस्ता चांगला झाला तर गाडीवर पडाय काय आता?
नाही, रस्ता छान होत.
बर.
modi.
आता निवडणुका जवळ आल्या त्या, पुढच्या महिन्यात निवडणूक आहे त्या, बाबासाहेब आपला अधिकार दिला मतदान करायला.
होय.
भाजपचं काम कसं बघताय त्यांच्याकडे?
भाजपचं काम रस्ते की पाणी की चांगलं छान काम आहे.
बर.
पण एवढंच की त्यांनी solapur जिल्ह्यामध्ये जे दोन टर्मला जे उमेदवार दिले होते त्यांचं काय काम नाही.
बर.
मग आमची सर्वांची इच्छा आहे त्यांनी चांगला उमेदवार द्यावा.
कोण द्यावा? नाव आहेत satpute आहेत, अमर साबळे आहेत, परत ही स्वामी आहे अजून त्याला तिकीट मागते, बनसोडे सुद्धा तिकीट मागते.
बनसोडे स्वामींनी काय काम केलं नाही दोन टर्नला.
बर.
त्यांनी अमर साबळेला तिकीट द्यावं आणि चांगल्या रूपात काम बघावं आणि चांगलं काम करावे, आमची एवढी विनंती आहे.
बर. अमर साबळे दिल तर भाजपच्या पाठीमागे आहे.
हा.
फिरून त्यांनी हाई उमेदवार दिल तर? हाई उमेदवार दिल तर फिरून?
नाही नाही, आम्ही त्यांना मतदान करणार नाही, त्यांचं कामच नाही ना.
बर. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आम्ही आलोय लोकसभेविषयी जाणून घ्यायचं. भाजपची 10 वर्षे कार्यकाळ संपलाय, निवडणूक अगदी जवळ आली त्या. भाजपनं कामं केली का 10 वर्षामध्ये?
नाही.
नाहीत. बर. ठीक आहे, रस्ता झाला लोक सांगते ती आणि बरीच कामं केली.
असे शासनाचे महाराष्ट्रात कितीतरी रस्ते झाले.
बर.
रस्ता झाला म्हणजे काय प्रश्न मिटला नाही. हे तर mohol तालुका दुष्काळी भाग तयार झाला.
बर.
पाण्याचा प्रश्न बिकट झाला. लोक जनावराला पाणी मिळेना अशी परिस्थिती आहे सध्या. राजकारणी नुसतं आश्वासन देते ते निघून जाते.
बर.
मोहोळचं विकास काम कुठलं झालेलं नाही.
मग आता काय हाय ठेवायचा बदल करायचा?
नाही, बदल करायचा.
आता कोण आणायचा आता?
Congress.
praniti shinde.
हा.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
निवडणूक अगदी जवळ आली त्या.
हो.
त्या माध्यमातून प्रत्येक भागात जाऊन लोकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करतो आम्ही. लोक सांगतात की भाजपनं कामं केली, कोण सांगतात की भाजपनं कामं केली नाहीत. काय वाटतंय मतदार म्हणून?
आता प्रत्येकाला प्रत्येकाचा हक्क आहे लोकशाहीमध्ये बोलण्याचा.
बरोबर.
कोणाला bjp आवडते, कोणाला राष्ट्रवादी आवडते, कोणाला अन्य पक्ष आवडतात. आता आता यंग पिढीच्या दृष्टिकोनातून दिसलं तर काम दिसतंय, आता जुन्या पद्धतीचे लोक आहेत, काही लोक Congress चे आहेत, त्यांना ते ठीक आहे, ते पहिल्यापासून ते आलेलं आहे चालत. पण यंग पिढीच्या दृष्टिकोनातून दिसलं तर दिसतंय.
बर.
आता mohol वगैरे सोडले, रस्ते आहेत.
हा.
आता mohol तालुक्यात पाण्याचा प्रश्न हा 50 वर्षापासूनच आहे.
बरोबर. हा.
आता माझं वय 34 आहे, माझं गाव इथून 10 किलोमीटरवर आहे.
हा. हम्म.
तर हा प्रत्येक तालुक्यात पाण्याचा प्रश्न आहे.
बर.
तर थोडं राजकर्त्यांनी जर ह्याच्यावर राजकर्ते लोकांनी ह्याच्यावर जर लक्ष दिलं तर काही नाही, बाकी शेतकऱ्याचेच प्रश्न आहेत.
हम्म. बर बर. भाजपनं काय प्रश्न सोडले होते?
हे पिकानं भाजप ठीक आहे, सेंट्रल म्हणजे केंद्र सेंट्रलवरती त्यांचं काम चांगलं आहे, पण त्यांच्यात काही नेते जे आहेत ते खालती ग्राउंड लेवलला कामं करत नाही.
हा. बर.
आता मोदीलाच लोक bjpला ओळखते, modi सोडलं तर कोणाला विचारलं तर काय माहिती बी नाहीये.
हा. fadanvis चं काम कसं आहे इथं?
हाय ठीक आहे, तो पण चांगला आहे, पण या 2-3 वर्षामध्ये त्यांनी जे केलेलं आहे ते चुकीचा प्रकार केलेले, आता ते म्हणतात आम्ही नाही केलं, तर ते लोकशाहीला ते सोबत
बर. हा हा हा. आता praniti shinde उभा राहायचं Congress मधनं, त्यांच्या पाठीमागे लोक जातील का?
हाय चांगलं आहे, त्यांच्या वडिलांचं होतं काम, ग्रामीण भागात नाहीये,
हा. हा.
ठीक आहे.
हा.
आता ऑपोजिशन मध्ये कोण लीडर दिसत नाही अजून.
बर.
प्रणिता यंग आहे, मुलगी आहे, भविष्याच्या दृष्टिकोनातून यंग दृष्टिकोनातून praniti shinde okay म्हणू बी शकतो आम्ही.
हम्म. हम्म. करतोय. या एकूण संमिश्र या ठिकाणी लोकांच्या प्रतिक्रिया आहेत मोहोळकरांच्या. लोकसभेचे ढोल मुद्द्याचे बोल हा कार्यक्रम घेत असताना लोकांनी अनेक वेगवेगळ्या प्रतिक्रिया या mohol मतदारसंघामध्ये लोकांनी दिल्या. rajan patil जरी अजित पवार गटामध्ये गेले असते तर लोक त्यांच्या पाठीमागे जाणार नाहीत असे सुद्धा लोकांनी या ठिकाणी सांगितलं. solapurमध्ये praniti shinde उभा आहेत, त्यांचा विश्वास आहे, त्यांच्या वडिलांच्या कामाचा विश्वास आणि त्यांच्यावरचा विश्वास लोक असल्यामुळे त्यांच्या पाठीमागे जायला या ठिकाणी बऱ्याच जण लोकांनी सांगितलं. भाजपनेही अनेक कामं केली या ठिकाणी लोकांनी सांगितलं. praniti shinde यांचा दौरा चालू असला तरी भाजपकडून अजून उमेदवार कोणी जाहीर झाला नाही. भाजपकडून जर उमेदवार झाला तर तिथले स्थानिक राजकारण या ठिकाणी थोडं वेगळं होईल. इथले गट असतील, इथले राजकीय नेते असतील, ते एकूण अनुषंगानं भाजपचा सुद्धा या ठिकाणी उमेदवार ठिकाणी जर स्ट्रॉंग दिला तरी सुद्धा praniti shinde या सुद्धा या ठिकाणी धोकादायक त्यांना या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. यामुळे एकूण अनुषंगानं praniti shinde यांच्यासाठी हे अनुकूल वातावरण असेल हे असं या ठिकाणी कोणीच सांगू शकत नाही. कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, maharashtra maza, mohol.